ekyc ला फक्त आता 34 दिवस राहिलेले आहेत बाकी. 2 कोटी 35 लाख महिला या पात्र आहेत आणि 2 कोटी 35 लाख महिला यांना सप्टेंबरचा हप्ता सरकारने दिलेला आहे. अजूनही नवीन अपडेटेड वेबसाईटचा पत्ता नाही आहे. अजूनही सरकारने नवीन अपडेटेड वेबसाईट आपल्यासमोर आणलेली नाही. लाडक्या बहिणींसाठी अजूनपर्यंत सरकारने आणलेली नाही. काय आहे सरकारच्या मनात? सरकारला लाडकी बहीण योजना बंद करायची आहे का? तर सर्व लाडक्या बहिणी किती वाट बघत आहेत नवीन वेबसाईटची. सर्व म्हणजे कोणत्या बहिणी, की ज्या बहिणींना पती नाही, ज्या बहिणींना वडील नाही, ज्या बहिणींना पती पण नाही आणि वडील पण नाही. आता अशा बहिणी ekyc करताना कोणाचा आधार नंबर भरणार? अशा बहिणींना म्हणजे आता ज्या बहिणी घटस्फोटित आहे त्या बहिणी काय, त्या म्हणजे ज्या पतीला सोडलेलं आहे, ज्या पतीशी घटस्फोट झालेला आहे त्या पतीकडे अशी बहीण जाणार का बोलायला त्याच्याशी की मला आधार कार्ड, तुमचा आधार नंबर मला द्यायचा आहे, त्याच्यावर OTP येणार आहे, मग OTP आला की मला सांगा. नाही. मग आणि ज्या अविवाहित महिला आहेत त्यांना त्यांचे वडील हयात नाही आहेत, अशा बहिणींनी कोणाचा आधार नंबर द्यायचा? तुम्हाला सेकंड आधार नंबर भरायचा आहे तर सेकंड आधार नंबर तुम्ही कोणाचा भरायचा? अहो, अशा निराधार बहिणी ज्या आहेत, ज्या बहिणींना पती वडील नाही आहेत, दोन्ही पण नाही आहेत, ज्या निराधार आहेत, परित्यक्ते आहेत, विधवा आहेत, ज्यांना कोणीच नाही आहेत, अशा बहिणींना काय गरज आहे ekyc करायची? कारण की अशा बहिणींना तर जास्त आवश्यकता आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभाची. मग सरकारने अशा बहिणींना माफ करून द्यावं ना की तुम्ही ekyc करू नका. आणि अशा बहिणी माझ्या ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहेत, ज्या शिकलेल्या नाही आहेत, ज्या कष्ट करून पोट भरतात, शेतात जाऊन पोट भरतात, मोलमजुरी करून पोट भरतात, धुणंभांडी करून पोट भरतात, तर अशा बहिणींना स्मार्टफोन चालवता तरी येणार का? अशा बहिणी मोबाईलवर ekyc करणार तरी कशा? सरकारला हा आधी विचार नाही का करता आला? वेबसाईट काढण्याआधी सरकारने हा विचार केला नाही का? सरकारला हे सगळं कळालं नाही का आधी की अहो तुम्ही लाडकी बहीण योजना ही तर गरीब गरीब महिलांसाठी काढली आहेत ना, मग गरीब महिला कुठे एवढ्या शाळा शिकलेल्या असतात, त्यांना स्मार्टफोन चालवता येतो का? बऱ्याच बहिणी आहेत अशा, मी तर म्हणते 70-80% तरी असतील अशा बहिणी.
की त्यांना स्मार्टफोन त्यांच्याकडे नाही आहे, त्यांच्याकडे साधा फोन आहे. अहो, ज्यांना कोणाचाच आधार नाही त्या काय स्मार्टफोन चालवतील? स्मार्टफोन आणतील कुठून? त्या कसं तरी पोट भरतात. मग हा सगळा विचार सरकारने वेबसाईट आणायच्या आधी करायला नको का? तुम्ही ekyc सगळ्यांना करणं गरजेचं आहे असं म्हणतात, हो बरोबर आहे. मग तुम्ही ज्या बहिणींना म्हणजे ज्या बहिणी शाळा शिकलेल्या नाही आहेत, ज्या बहिणींकडे स्मार्टफोन नाही आहेत, अशा बहिणींनी ऑफलाईन पद्धतीने ekyc करायची. सरकारने तसं अशा बहिणींसाठी ऑप्शन आणावं, पर्याय आणावा. सरकार, मला असं वाटतंय ना, सरकार झोपलेलं असावं. कारण की आता जेव्हा आदितीताई तटकरे यांनी जेव्हा त्यांनी अपडेट दिलं की eKYCच्या वेबसाईटचं काम चालू आहे आणि आता अशा वेबसाईटचं काम सुरू होऊन नवीन पद्धतीने वेबसाईट येणार आहे. हो, पण आता त्याला किती दिवस झाले आणि आता राहिले किती दिवस? आजची 14 तारीख आलेली आहे, 14 तारीख पण आजची संपण्यात आलेली आहे. राहिले किती दिवस? 16 दिवस, बरोबर? या महिन्याचे 16 दिवस राहिले, 16-17 जे काय असेल. आणि ऑक्टोबर आपलं नोव्हेंबरचे म्हणजे 18 नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे एक महिना पकडूया किंवा 34 दिवस पकडूया आपण. आता फक्त 34 दिवस शिल्लक राहिलेले आहेत ekyc करण्यासाठी. आणि अजून वेबसाईट आलेली नाही आहे आणि वेबसाईट आल्यानंतर त्या वेबसाईटवर पुन्हा लोड येणार, कारण की त्या वेबसाईटवर एवढ्या 2 कोटी 35 लाख महिला ekyc करायला जाणार. हो, कारण की बरोबर आहे, ज्या बहिणींना सप्टेंबर म्हणजे आतापर्यंत सगळेच हप्ते आलेले आहेत आणि ज्या बहिणींची ekyc successfully झालेली आहेत त्या बहिणींनी तर दिले असतील ना, पतीचा किंवा नवऱ्याचा आधार नंबर त्यांनी दिला असेल म्हणून त्यांची ekyc successfully झालेली आहे. परंतु आता जास्तीत जास्त म्हणजे मला तरी असं वाटतं 70 ते 80% बहिणी अशा आहेत की त्या निराधार आहेत, त्यांना कोणीच नाही आहेत, पती आणि वडील दोन्ही नाही आहेत. आणि अविवाहित महिला पण अशा आहेत की त्यांना म्हणजे त्यांचे वडील हयात नाही आहेत, म्हणजे निराधार आहेत. अशा भरपूर जवळजवळ 70 ते 80% अशा महिला आहेत. तर अशा महिलांसाठी सरकारने नक्की काहीतरी स्पेशल आणावं. अशा महिलांना एकतर ekyc माफ करावी सरकारने किंवा ऑफलाईन पद्धतीचा पर्याय खुला करावा सरकारने की तुम्ही ऑफलाईन जाऊन तुम्ही ekyc करून घ्या. कारण की ह्या सगळे जे प्रश्न आहेत ना eKYCबद्दलचे, हे प्रश्न हे संपणारे नाही आहेत. कारण की सरकारने जी वेबसाईट आणली ती अर्धवट होती, प्रॉब्लेमॅटिक वेबसाईट होती ती. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही कमेंट करा, आपल्याला सरकारपर्यंत आपले हे प्रश्न न्यायचेच आहेत.
कारण की सरकारपर्यंत आपले हे जे प्रश्न आपण नेले नाहीत तर सरकार त्याच्यावर कसं काय पर्याय आणणार? सरकार लाडकी बहीण, जर सरकारला लाडकी बहीण योजना कंटिन्यू सुरू ठेवायची आहे तर सरकारने वेबसाईट पण आणावी आणि ज्या बहिणींना नाही आहेत, ज्या बहिणी शिक्षित नाही आहेत अशा बहिणींसाठी सरकारने ऑफलाईन पर्याय खुला करावा. तर सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. सरकारने लवकरात लवकर वेबसाईट आणली पाहिजे, कारण की जर सरकार लवकर वेबसाईट आणेल तर लवकर सगळ्यांना ekyc करता येईल. आणि दोन्ही पर्याय सरकारने आणले पाहिजे, ऑफलाईन पद्धतीने पण ekyc करता आली पाहिजे आणि ऑनलाईन पद्धतीने पण. कारण की सरकारने सगळ्या महिलांच्या म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. सगळ्याच बहिणी शाळा शिकलेल्या नाही आहेत, सगळ्याच बहिणी म्हणजे अशा नाही आहेत की त्यांच्याकडे पतीचा आणि वडिलांचा आधार नंबर आहे असं. त्यामुळे सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि विचार करूनच आता सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर सरकारने सरसकट ekyc ही माफ केली पाहिजे. तर लाडक्या बहिणी तुम्ही सपोर्ट करा, मला भरभरून कमेंट करा, सपोर्ट करा. मला म्हणजे त्यात माझा काही फायदा नाही आहे ताई, मी तुम्हाला सांगते ना, कमेंट करा म्हणजे याचा अर्थ असा तुम्ही जे कमेंट करणार ना ते सरकारला हा डेटा जाणार, म्हणून तुम्हाला आम्ही घसा ओरडून सांगत असतो की तुम्ही कमेंट करा. तुम्ही जर कमेंट केल्या ना, अशा कमेंट करा तुम्ही की सरकारपर्यंत हा डेटा जाणारच आहे, तर तुम्ही सरकारला सांगा की अशिक्षित बहिणींना तुम्ही ekyc offline पद्धतीचा पर्याय आणा. सगळ्याच बहिणी शाळा शिकलेल्या नाही आहेत, ऑनलाईनचं पण पाहिजे त्याच्यामध्ये पर्याय आणि ऑफलाईनचा पण पर्याय पाहिजे ekyc करायला, असं तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा. आणि ज्या मला तर ज्या कमेंट आलेल्या आहेत ना त्या सगळ्या कमेंट त्याच्यामध्ये 80 ते 90, मी तर 90% म्हणेन, 90% कमेंट मला कोणत्या येतात माहिती आहे का ताई? ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहेत, म्हणजे पती वडील दोन्ही पण नाही आहेत अशाच बहिणींच्या कमेंट्स मला आलेल्या आहेत. आणि ज्या बहिणींना कोणीच नाही आहेत, एकट्या राहतात, अशा बहिणींच्या कमेंट्स आहेत. म्हणजे जवळजवळ लाडकी बहीण योजनेमध्ये या अशा बहिणी 90% आहेत असं आपण गृहीत धरूया. कारण की आणि ज्या बहिणींना गरज नाही, आवश्यकता नाही आहे, मला तरी असं वाटतं त्याही बहिणी कदाचित अजूनही लाभ घेत असतील, म्हणूनच सरकारचा हा प्रयत्न चालू आहे. हो बरोबर आहे, पण तुम्ही काय करत आहात म्हणजे सरकार काय करतोय माहिती का? ज्या बहिणी पात्र आहेत ना, गरजू आहेत ना, त्याच बहिणींना आवश्यकता आहे आणि त्याच बहिणी राहून जात आहेत, म्हणजे त्याच बहिणी बाहेर पडतायत लाडकी बहीण योजनेमधून. तर हे असं नको व्हायला, म्हणून सरकारने विचार केला पाहिजे आणि विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे आणि लवकरात लवकर या गोष्टीवर काम करायला पाहिजे. वेबसाईटबद्दल आणि सर्व पर्याय सरकारने वेबसाईटमध्ये आणले पाहिजे आणि सर्व पर्याय खुले केले पाहिजे. कोणते पर्याय? तर सरकारने ऑफलाईन पद्धतीने पण आणलं पाहिजे की ऑफलाईन पद्धतीने ekyc अशी करा किंवा ऑनलाईन पद्धतीने, दोन्ही पर्याय खुले पाहिजे लाडक्या बहिणींसाठी. तर तेव्हा तर होणार ना, नाहीतर ज्या बहिणी अशिक्षित आहेत त्या बहिणी माझ्या कुठे जाणार ekyc करायला ना. खेडोपाडी भरपूर बहिणी आहेत अशा, खेडोपाडी ज्या बहिणी आहेत ना त्या बहिणी ekyc करणार कशा? तर अशा सगळ्या गोष्टींचा सरकारने विचार करावा, ताबडतोब सरकारने निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर ते ekycचं काय आहे ते काम पूर्ण करावं, मार्गी लागावं अशी सरकारला विनंती आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी तुम्ही पण सपोर्ट करा मला, तुम्ही भरभरून मला प्रतिसाद द्या, भरभरून कमेंट करा, व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा आणि लाडक्या बहिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाचे व्हिडिओ, तुम्हाला पुढचा व्हिडिओ जर बघायचा असेल आपल्या चॅनलवरचा तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही ऑन करा, ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ आला की तुम्हालाही तो व्हिडिओ मिळेल. त्यासाठीच तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण सगळेजण आपली काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या लाडक्या बहिणी चिंता करू नका, नक्की यातनं मार्ग निघेल. So thank you very much.